याचं बॅलन्स त्या ठिकाणी केलं आणि साधना शिकवल्या जाते. साधना म्हणजे स्वतःचा शोध स्वतः घेणे. ध्यान म्हणजे काही डोळे लावून बसणे नाही, स्वतःचा शोध घेणे. अत्तदीप भव. तर हे सगळं या ठिकाणी शिकवल्या जाते. खूप सुंदर आहे. असं शिक्षण देशात कुठेही विपश्यना करल तर 10 दिवस तुम्हाला एका ठिकाणी बसून तुम्हाला ठेवतात, तुमच्याकडे स्वतःकडे पाहायला लावतात. आणि तुमचं शरीरच चांगलं नसतं तर एका ठिकाणी बसून साधना करू शकणार का तुम्ही? तुम्हाला बसताच येत नाही. साधना करणारा तुमच्या कमरेत त्रास आहे, पाठीत त्रास आहे, डोक्यात त्रास आहे, तुम्ही साधना करू शकणार नाही. तर ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या शरीरात आपल्याला दुःख काय? भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचा पाया काय? 4 आर्य सत्य. काय 4 आर्य सत्य?
दुःख, दुःख निरोध.
हा, ताई तुम्हाला माहीत आहे. भगवान बुद्धानं काय सांगितलं? भगवान बुद्धानं जग दुःखी आहे म्हटलं का? नाही. जगात दुःख काय आहे म्हटलं त्यांनी. जगात दुःख काय आहे? जर हे देवानंद ब्रह्मानंद सृष्टी निर्माण केली असती तर सगळ्या लोकांना सुखी सुखी ठेवायला पाहिजे होतं, सगळ्याच लोकांना श्रीमंत श्रीमंत करायला पाहिजे होतं. हा या जगामध्ये भेदभाव गावा, काही सुखी आहे लोक, काही दुःखी आहे, हे का? याचं कारण त्यांनी शोधलं आणि ह्या ठिकाणी या 5 दिवसात तुमच्या दुःखाचं कारण काय हे शोधण्याचं तुम्हाला शिकवलं जाते आणि ते कसं नष्ट करायचं दुःख हे इथं शिकवलं जाते आणि त्याचा मार्गही या ठिकाणी शिकवल्या जाते. तर हे असं शिक्षण या देशात कुठेही शिकवल्या जात नाही. मेडिकल मेडिटेशन शिकवणारी या देशातली पहिली आणि एकमेव संस्था आहे. आणि या ठिकाणी शिकवण्याचे कोणतेही पैसे घेतल्या जात नाही, राहण्याचे पैसे कोणतेही घेतल्या जात नाही, फक्त तुमचे जेवण्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. ही संस्था काही जेवण स्वतः तयार करत नाही. आम्ही महिला बचत गटाला हे जेवण दिलेलं आहे. हे तुमच्याकडून 2000 रुपये घेतो आम्ही, ते महिला बचत गटाला जेवतो. 2 टाईम जेवण, 2 टाईम चहा आणि 1 टाईम नाश्ता. चहामध्ये पत्ती नाही, साखर नाही, दूध नाही, पण आम्ही तुम्हाला चहा देतो. त्याला हर्बल टी म्हणतो आपण, आयुर्वेदिक चहा. तुम्ही एकदा 1 कप चहा घेतला तुम्हाला वाटेल आणखी 1-2 कप जर मिळाला तर खूप छान होईल, आणि देतो आम्ही तेवढे बी तुम्हाला, 2 कप 3 कप देतो आम्ही या ठिकाणी. आम्ही महिला बचत गटावाल्याला सांगितलं जेवण एकदा कमी दिलं चालते म्हटलं, पण चहा किती मागू द्या त्यांना,
कलेचे कुठे?
कारण हर्बल आहे ते.
कलेची कुठे आणली?
तर हे सगळं या ठिकाणी हे सगळं केलं जाते. हेच नाही.